हा.
नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. आपण आज करणार आहोत पाणीपुरी आणि तळून पण दाखवणार आहे फुगत्यात का काय होते. काल पण केले होते बरं का, पण काय झालं त्याच्यातले निमे झाले पापड्या, निमे फुगल्या, परंतु त्या असे खुसखुशीत म्हणजे कटकट वाजत नव्हते, म्हणजे कसं झालं नरम झाल्या. आणि आज अजून डबल करायला लागलो, थोडेफार केलेत पण तुम्हाला दाखवतो सगळं आता व्हिडिओमध्ये. तर बघा एक गिलास घेतलाय, खाली दाखव, कपडा दाखव ना. आणि बघा गिलासानं असं दाबायला लागलोय, दिसतंय ना, असं दाबायला बघा.
हम्म.
आणि व्यवस्थित असं बघू शकता किती गोल झाली आहे ही. आणि ही आज गव्हाच्या पिठाची आणि गऱ्याची कराव्यात. काल मैदा आणि गरा केली, परंतु ती खुसखुशीत म्हणजे असं म्हणजे नरम झाली, अशी कडक झाली नाही. तर आज बघूया कशी होती कशी नाही. तर बघा अजून ह्या अशा गोल गोल गोळ्या करून घेतलेल्या आहेत बघा. हे पीठ आधी तर मळून हे करून गरम पाणी टाकलं पहिले तर मळता वेळेस, आणि थोडं तेल टाकलं आणि नंतर मग मळून घेतलंय. आणि हे बघू शकता हे असं खाली ठेवायचं, असं गिलास घ्यायचा, कारण आपले लाटा येत नाही, गोल येणार म्हणून. असं काय करायचं हे बघू शकता, खाली दाखव, ह्या काय असं धरायचं आणि गिलास असा दाबायचा नुसता बघा, असा दाबायचा व्यवस्थित, असं दाबून घ्यायचा. दाबलं की बघू शकता हे बराबर व्यवस्थित होती. आणि पुन्हा डबल अजून हे करायचं, दाबायचं, कारण काय होतंय एक साईडनं थोडी जाड राहते आणि एक साईडनं थोडंसं हे होतंय म्हणजे पातळ राहते. तर बघू शकता डबल दोनदा असं दाबून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित अशी गोलाकारमध्ये बघू शकता ही अशी व्यवस्थित अशी पुरी होती या. बघू शकता आता तळून आपल्याला बघायचं बघा, तळ म्हणजे फुगतेत काय होते. एक राहिली एवढी घेऊया आता करून आणि नंतर आपल्याला तळायचंय. बघू आता फुलती का नाही. कालच्या तर फुलल्या होत्या बरं का निम्या, पण थोडेसे जरा ही झाल्या म्हणजे पापड्या झाल्या त्याच्यामुळे. तर बघू म्हणलं करून. तर कसं आहे की विकत आणण्यापेक्षा आपलं घरी करून जर बघितलं का तर आपल्याला कवा पण करायचं. त्याच्यामुळं आज बघायलोय गऱ्याच्या आणि गव्हाच्या पिठाच्या म्हणून यूट्यूबला बघितलं, त्याच्यामुळं बघायलो करून. तर बघू शकता सगळ्या टोटल झाल्यात. आणि हे जर सांगायचं झालं तर बघा ह्या गिलास आहे का, तर ह्या गिलासानं बघू शकता, गिलास वरी दाखव.
गप.
ह्या गिलासानं बघा अर्धा गिलास गरा घेतला होता आणि अर्धा गिलास आपलं जे खायचं गव्हाचं पीठ आहे का, तर ह्या गिलासानं घेतलं होतं. म्हणजे दोन्ही सेम घ्यायचं, तितकालीच घेतलं होतं, थोडंसं गव्हाचं पीठ थोडं कमी घेतलं होतं. तर बघूया आज आता फुल त्यात काय होते. तर इकडं खाली दाखव, बघू शकता हे किती झाले तितके आहेत. तर बघू शकता इकडून मापतो मी, इकडून दाखव, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 आणि 39.
बघू दे
तर इकडे सांग 39 झाल्यात बघा मित्रांनो. आता तळायचं आता झालंय का, बरं बंद कर.
तर बघू शकता मित्रांनो, टाकून आता बघायचे. झारणं दे की बाबा, झारणं हलवावं लागतंय त्याला, तापलंच नाही वाटतं तेल. तर बघू शकता मित्रांनो, तर फुलतेत का नाही बघू. तर फुलायला लागली मित्रांनो, फुलली बी. तर थोडं थोडं हलवावं लागतं बरं का त्याला सारखं सारखं, म्हणजे फुल हे होत असते, फुलत असते. बघू शकता मित्रांनो, आपल्या दोन टाकल्या होत्या, दोन्ही पण फुलल्यात, सक्सेस झाले थोडंफार. बघू शकता मजा वाटायला लागली बाया, फुगल्या मस्तपैकी अशा. आणि थोडं थोडं ब्राउनिंग म्हणजे कसं लालसर थोडा कलर आला का की लगेच काढून घ्यायच्या बाजूत, थोडं वेळ अजून एक 2-4 सेकंद अजून व्यवस्थित असं होतंय. आणि बघू शकता तितक्या पिठाच्या आपल्या 40च्या जवळजवळ झाल्यात.
थटल्या ना, थटल्या आणि तिथं
आणि त्या कुठं बघायला तू काय बघा. तर बघू शकता हे पुऱ्या व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या. आता ते पुरीला बघ तिकडंच थांबा. हा बघू शकता हे एक लाल झाली का तशी काढून घ्यायची. आता तिला पलट आणि तिला बी काढून घे. हा व्यवस्थित असं पुऱ्या झाल्या बघा आमच्या, बघू शकता. थोड्याफार आकारानं थोड्या मोठ्या असत्या का तरी जमल्या असते, परंतु काय झालं थोड्या गोळ्या केल्या होत्या का त्या बारीक बारीक झाल्या. टाक 4-5 आणि हलवायचं. हा टाक अजून 2 बसतात तेवढ्या व्यवस्थित सक्सेस. हॅलो हॅलो फुगणात
फुगत असत.
हलवावं लागतंय ग, रेसिपीच तशी ती हलवावं लागते त्याला.
हो, कळत आहे.
बघ ती पापडी झाली का नाही एक,
नसतंय होत. तिचा तिचा आकारच तसला आहे.
काय झाल्या तर अहो ते फुगल्या पाहिजे.
हो, फुगल्या हा.
हा कशी फुगा नाही ती एक बघ,
आणि हे कशा फुगल्या मग?
मग हलवावं लागतंय म्हणून सांगायला ना तुला मी.
मग हलवाय चालूच आहे ना माझं.
तर बघा त्यातल्या 2 फुगल्या नाहीत बघा आणि बाकीच्या फुगल्या. तर तसं होतंय बघा, ती हलवावं लागतंय सारखं सारखं त्याच्यामुळं. काढा, लाल झाल्या काढा,
काढायला तो आहे.
लाल झाले काढून घ्यायचे असतात ना. तर नरम होत्यात का कडक होत्यात ती नंतर बघायची आपल्याला बरं का, थोड्या हडकल्यावर. तर बघूया नंतर. तर अशा हळूहळू हळूहळू थोडी ही कमीच ठेवायचं गॅस, म्हणजे मग चांगल्या फुगत्याला. तर बघू काय होते काय नाही, फुगायल्यात काही नाही काही. तर दुसरी वेळेस आहे पण दुसरी रेसिपी ही बघू शकता त्याच्यामुळं. हा बघा हे बघायला सकाळी केलेले आहेत का पापडी आणि ती सगळ्या ह्यानेच खाऊन टाकल्या. हा तर चांगल्यापैकी फुगायला लागल्यात मित्रांनो, बघू शकता इकडं.
हो.
तर थोड्या हे व्हायलेत कारण पहिल्यांदा त्याच्यामुळं थोडंसं चुकतच असते.
व्हिडिओ काढायला.
हा तर बघू शकता इकडं ह्या बाबा फुगल्यात बऱ्यापैकी, आणि इकडे पण बऱ्यापैकी फुगल्यात, पण थोडेसे जरा हीच आहेत, कुठं फुगायल्यात कुठं नाही.
व्हिडिओ काढायला.
तर पहिल्यांदा त्याच्यामुळं तर व्यवस्थित असं फुगायला लागले आता, बघू शकताय. कारण जाड पातळवर असते मित्रांनो, तर पातळ झाल्या का फुगत नाहीत, थोडे जाडच लागते आता. तर जाड असल्या का तर व्यवस्थित फुगल्या जाते आता.
तर बघू शकता हे झाले आपल्या पुऱ्या, बघू शकता घरगुती आपलं केलेले तर ट्राय म्हणून तर थोडंसं जमल्या बघा, बघू शकता ह्या. तर तुम्हाला दाखवतो आता व्यवस्थित संपूर्ण बघा. तर थोडं हळूहळू तेल हलवावं लागतंय ग, तसं
म्हणजे उडून येत अंगावर.
नसते उडत, हळूहळू हे करावं लागतंय. बघ कशा फुलल्या, फुलल्या का नाही?
हो. तुम्हाला येतंय, तुम्हीच करून. आम्हाला
ते मला टाकायत नाही, मध्ये पोळत आहे त्याच्यामुळे हे हो
आणि आम्हाला पोळ जाते हलविल्या तर.
टाकताना ग खाली नाही. तर बघा बारीक मोठे झालेत परंतु फुलल्यात बरं का सगळ्या. ही रेसिपी चांगली म्हणजे आपलं गरा आणि गव्हाचं पीठ चांगल्या व्हायला त्यानं, तर सक्सेस झालं आपलं. तर बघू शकता पोरी मागं होतो, तर तुम्हालाच द्यायच्यात बघा त्या पोरीचे मिठी बघा इकडे बघण्यासाठी खाण्यासाठी. तुलाच खायचे, थांब थांब थांब, त्याला पाणी करायचं सकाळी नंतर आणि नंतर बघायचं. तर 40 झालेत बघा तितक्याच पिठाच्या, थोडंसं कसं होतं बघा, इतकी राहिलेत अजून टाकायचे. आओ पुरी पुरी बघा, हे पुरी खाती खायची का? हां तळायची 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 या. तर बघू शकताय असं व्यवस्थित असं टाकून घ्यायच्या आणि व्यवस्थित असं ओली ओली त्याला डावचायची, म्हणजे खाली दाबायच्या तेलामध्ये ओली ओली, म्हणजे काय होतंय की फुगत येत नाही, तर थोड्या फुगायला थोडं हेच होतं त्यांनी. तर बघू शकता बऱ्यापैकी आपल्या सक्सेस झाल्यात बघा पुऱ्या. म्हणजे कसं आहे की काल हुकल्या होत्या, आज म्हणलं बघू ते एकदा नवीन उत्साहानं एकदा केल्या, परंतु जमल्या आणि आपल्याला जमवायच्याच होत्या बरं का. आज नसते झाल्या का तर उद्या तरी का होईना पण फुलविणारच होतो मी ह्यांनी, कारण मी स्वतः केल्यात बरं का ह्या. तर पीठ बी मीच मळलंय, सगळं केले, शेवटाला थोडं हे केलं काय मीच मळलं होतं की आधी पुन्हा मळलं होतं.
हो म्हणलं की.
हा मग तर ह्याच्यामध्ये सोडा बिडा काही टाकलेलं नाही बरं का, फक्त गव्हाचं पीठ आणि आपलं गरा, म्हणजेच आपण जी शिरा करतो का ती गरा, म्हणजे मराठी भाषेमध्ये गरा.
त्याचं ऐका.
तर कसं आहे रवा कोणी सुजी कोणी असं म्हणता ते हिंदीमध्ये व्हिडिओ असतील सगळे, तर त्याच्यामुळं सुजी म्हणजे काय नेमकं समजत नाही मराठी जे हे का प्रेक्षक बघणारे त्यांनी, तर मला पण समजत नव्हतं बरं का. पण काय झालं की मी पुन्हा नंतर हे केलं, सुजी म्हणजे आपलं जे आपण शिरा करतो का तर तीच म्हणजे त्याला सुजी म्हणते तर हिंदीमध्ये. तर त्याला म्हणजे निम निम करायचं, गव्हाचं पीठ निम आणि म्हणजे आपला गरा निमा. तर व्यवस्थित असं तेल टाकून आधी थोडं मळायचं आणि पुन्हा नंतर गरम पाणी टाकून मळायचं आणि व्यवस्थित असं हे करून अर्धा घंटा ठेवून द्यायचं, पुन्हा तसंच त्याला म्हणजे रेस्ट द्यायचा आणि हे करायचं. तर त्याच्यामुळं काय होतं की पुऱ्या व्यवस्थित होत्या आता आणि नंतर मग अर्ध्या तासानं एक एक घंट्यानं त्याला हे करायचं. खाली दाबले तरी जमतात पुऱ्यावर का. तर जास्त तेल हलवायची गरज नाही, कारण अंगावर येण्याची शक्यता असते. उली उली हलवायच्या आणि त्या खालून जे बुडबुड्या येतात का, तर ह्या बुडबुड्या बंद झाल्या का तर खालून भाजलं असं समजायचं आणि नंतर पलटायचे आपण. तर पलटीला का एक अंग पलटीला की लगेच दुसरीकडून फुगल्या जाते. तर त्याच्यामुळं ते थोडंसं हे करायला पाहिजे, म्हणजे हलवलं का तर तेल त्याच्यावरून पण लागतंय, त्याच्यामुळं पुऱ्या फुगत्यात व्यवस्थित. तर बघा पुऱ्या कशा फुगल्यात बघा आमच्या टंब टंब. ह्या बघा व्यवस्थित सगळ्या फुगल्यात, फक्त आता ह्याच्यातली एक एक फुगली नाही बघा. तर ती थोडी लाटण्यात मी म्हणतोय की जरा पातळ झाली असेल तर त्याच्यामुळं. तर बघू शकता सगळ्या पुऱ्या फुगल्यात आज, बघू शकताय. तर तुम्हाला नंतर मी दाखवतो की म्हणजे कडक झाल्यात का नरम झाल्यात ती. तर बघा आता थोडेसे राहिले तिथं बघा, एक 5-7 राहिले आता, 3 आणि 3 6 राहिले आता मित्रांनो. तर मला वाटत होतं फुगत नाही तर असं वाटत होतं, पण फुगल्या मित्रांनो, कारण काल थोडं फेल झाला डाव कालचा. तर आपल्याला समजत नाही मित्रांनो सुजी म्हणजे काय. तर सुजी म्हणजे मी तीनदा सांगितलं की आपलं जी आपण हे करतोय शिरा, तर त्या शिऱ्यालाच सुजी म्हणते तर हिंदीमध्ये, त्याच्यामुळं समजत नाही. तर बघा आता हे सगळ्या टाकून घ्यायच्या आता. तर थोडा गॅस वाढव, हे का फोन फुगत आहे, हां ते टाकी खाली. तर बघा गॅस वाढवले वाढवले लगेच फरक पडला, लगेच फुगल्या त्या बघा. तर जास्त गॅस असला का तर पटकून त्याला फुगायला हे होत आहे. तर बघा फुगल्या सगळ्या बऱ्यापैकी फुगायला लागल्या आता, आणि अजून पलटील्या फुगणार आहेत. तर बघा ह्या पद्धतीनं अशा फुगल्या आता. तर थोड्या पातळ झालेल्या आहेत, ही शेवटची बारी आहे, तरी पण फुगल्या आता व्यवस्थित, आहा व्यवस्थित झाल्या. तर मित्रांनो आता ह्याचं पाणी उद्याच्याला करायचं, म्हणजे जे तिखट पाणी गोड पाणी करायचे का, तर ते उद्याच्याला करून हे उद्याच्याला पुऱ्या खायच्यात मित्रांनो. तर आज सध्या बघायच्यात ठेवून की कडक होत्यात काय होत्यात. तर मित्रांनो आपल्याला थोडंसं पुढे चलून मी म्हणतोय काही गाडा बिडा टाकावं, त्याच्यासाठी आपली तयारी चालू आहे. आणि आचार्य आमचा <laughs> बाय मागं सर तू. तर ह्याच्यामधल्या काय झालं, एक पुरी फुगली नाही वाटतं, 2 पुऱ्या फुगल्या नाहीत, 3 शेवटाच्या होत्या मित्रांनो ह्या, तर त्याच्यामुळं फुगले नाहीत. शेवटचा घाण आहे त्याच्यामुळं फुगले नाहीत. हा बघा कसं नटायले. तर ह्याच्यातल्या बघा 2च फुगल्या आणि बाकीचे 3 आहेत का ते बारीक बारीक राहिले तशाच. तर मित्रांनो होत असतंय काय नवीन आहे त्याच्यामुळं, तरी पण फुगल्यात बऱ्यापैकी. तर ते शेवटला पापडी बिपडी आपलं होत आहे ह्याच्यामध्ये देण्यासाठी शेव एखादा जास्त तसंच टाकायचं, काय त्याला फरक पडत नाही. तर बघू शकताय पोरगी सांडल तिकडं मागं सर. तर बघा सगळे झालेले आहेत आता. तर पुन्हा तुम्हाला दाखवतो थोडं निवल्यानंतर नेमकं कडक झालेत काय झालेत ती.
तर मित्रांनो, आता वाट बघतो थोडीशी जरा गार होण्याची, कारण गार झाल्याशी असे खुसखुशीत झाल्यात का नरम झाल्यात ते काही कळणार नाही. तर त्याच्यामुळे बसलो तिथं बघा राखण्याला 5 मिनिटामध्ये गार होत्या, नंतर तुम्हाला दाखवतो कसे झालेत ती. तर बघा मित्रांनो, थोडा आता गार झाल्यात, बघूया आपण वाजते का, म्हणजे कडकड झाल्यात का ती. झाल्यात बरं का, पण नॉर्मलच झाल्यात, तेवढ्या नाही झाल्या जास्त. तर नॉर्मल वाजती बरं का, पण तेवढी नाही. बघू शकता हे नकांना असं हळूच फोडून घ्यायचं बघा, हे असं थोडं नॉर्मल झाली, जास्त नाही बघा, पण झाली आहे बऱ्यापैकी, नाही तेवढी पण थोडी झाली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. बघा एवढ्या पुऱ्या झाल्या आता तेवढ्याच्या. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.